नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. संपूर्ण महाराष्ट्रातीलच पावसाचा जोर हा कमी होणार, कधी कमी होणार, पावसाची उघडीप संपूर्ण महाराष्ट्रात कधी मिळणार आणि आज रात्री मध्यरात्रीला कोणत्या भागात पावसाचा जोर हा वाढणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि परिसरावर कमी दाब प्रणालीमुळे राज्यात पावसाचा जोर हा अधिकच वाढला असून आज एकोणतीस सप्टेंबर रोजी उत्तर कोकण आणि लगतच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला दक्षतेचा इशारा म्हणून ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर उर्वरित कोकण घाटमाथ्यासह मध्य महाराष्ट्रात विजांसहित जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला असून आज दुपारनंतर आणि रात्री मध्यरात्रीला पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक तसेच पुणे जिल्ह्याचा घाटमाथा या भागात जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला हवामान खात्याने दक्षतेचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, सातारा या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर, कोल्हापूर जिल्ह्याचा घाटमाथा तसेच नंदुरबार, धुळे, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात विजांसहित शक्यता असल्यामुळे या भागाला सतर्कतेचा इशारा म्हणून येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मित्रांनो, दिवसभर सूर्यदर्शन आणि रात्रीला काही भागात पाऊस असे कायम सात ऑक्टोबरपर्यंत कायम राहील आणि सात ऑक्टोबर प पासून संपूर्ण महाराष्ट्रातला मान्सून निघून जाऊ जाऊन सर्व सगळीकडे सूर्यदर्शन पाहायला मिळेल अशी शक्यता.